मनमाड शहरातील धाडसी घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत स्थानिक गुन्हे शाखा व मनमाड शहर पोलिसांनी तीन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेत तब्बल एक किलो सहा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. या कारवाईमध्ये एक कोटी पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. मनमाड येथील डमरे कॉलनी परिसरातील व्यावसायिक मुर्तुजा रस्सीवाला यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करत बेडरूममधील कपाटात ठेवलेले बाराशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसंच आठ लाख रुपये रोख रक्कम घेऊन पसार झाले होते. अकरा जून रोजी मनमाड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. या धाडसी घरफोडीच्या घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांनी तात्काळ दखल घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व मनमाड पोलिसांना गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करत सूचना दिल्या. सदर गुन्हा घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन, मनमाड शहर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळावर भेट देऊन पाहणी केली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मनमाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय करे यांनी यातील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व घटनास्थळ परिसरातील तांत्रिक बाबींचा काटेकोरपणे अभ्यास करून पडताळणी केली असता हा गुन्हा मनमाड शहरातील अभिलेखावरील गुन्हेगारांनीच केल्याचा तर्क लावून तपासाची चक्रे फिरवली. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मनमाड शहर व चांदवड परिसरातून संजय गायकवाड, राकेश संसारे, राकेश रामशंकर शर्मा उर्फ भैया या तिघांना ताब्यात घेतलं. या तपासात कौशल्य वापरून गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी मनमाड शहरातील डमरे कॉलनी परिसरातील बंद घराच्या खिडकीचे गज कापून घरात प्रवेश करत सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली. यामधील आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून या तपासात आरोपींकडून तब्बल एक किलो साठ तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. यामध्ये तब्बल एक कोटी पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. गुन्हा करण्यासाठी वापरलेली बजाज पल्सर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. यातील आरोपी राजेश रामशंकर उर्फ भैया याच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची माहितीही पोलीस तपासात समोर आली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी केलेलं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मनमाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय करे, भरत जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे किशोर जोशी, दत्ता कांभिरे, माधव साळे, धनंजय शिलावटे, प्रवीण काकड, विशाल आव्हाड, रावसाहेब कांबळे, प्रीतम लोखंडे, श्रीकांत गारुंगे, सागर काकड, शैलेश गांगुर्डे, गोरक्षनाथ संवत्सरकर, योगिता काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, केतन कापसे, दत्ता माळी, हरीश माळी, अमोल गांगुर्डे यांच्या पथकाने वरील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली. ग्रामीण पथकाच्या या कामगिरीचं मनमाड शहरातून कौतुक केलं जात आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.